महानगरपालिकेच्या वतीने केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे काम शहरात कमी झाल्याने राज्य शासनाकडून नाराजी व्यक्त करण्यात आली असल्याने मनपा आयुक्त यांच्या आदेशानुसार विशेष मोहीम राबवण्यात येते.
देशातील आर्थिकदृष्ट्या गोरगरीब नागरिकांना मोफत चांगल्या दर्जाची आरोग्य सुविधा मोठ्या रुग्णालयात उपलब्ध होण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड तयार करून देण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार शहरात महानगरपालिकेकडून लाभार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांना कार्ड बनवून देण्याचं काम देण्यात आलं होतं. यासाठी याद्या अद्ययावत करून मनपा प्रशासन वर्ग करत होत्या. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून आरोग्य कर्मचाऱ्यांकडून घरोघरी जाऊन लाभार्थ्यांना योजनांचे कार्ड बनवून देण्यात आले. परंतु मूळ लाभार्थ्यांपैकी आजपर्यंत बासष्ट नागरिकांचा सर्व्हे रिपोर्ट कार्ड तयार झालं असल्याचं समोर आलंय. याबाबत राज्य सरकारकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. यानुसार मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी तातडीने आरोग्य विभागाची बैठक घेऊन मनपा आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांना आदेशित करून संख्या वाढविण्याचं सांगितलं. मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांनी त्वरित आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी अधिकारी यांना विशेष मोहीम राबविण्याच्या सूचना दिल्या आहेत.